नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे हेल्दी, पौष्टिक व स्वादिष्ट घरात असलेल्या वस्तूंपासून नाश्ता. तर त्यासाठी मी घेतलं आहे अर्ध वाटी दही, एक वाटी रवा आणि एक बटाटा. त्यासाठी मी एक छोटा आकाराचा कांदा कापून घेतला आहे. चवीनुसार मीठ, त्यासाठी घेतले आपण हिरवी 2 मिरची. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण पहिले बटाटा किसून घेऊया. मी एक सोलून घेतलाय बटाटा. पाण्यातच छान असं बारीक किसून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे पूर्ण बटाटा किसून घेऊया. बघा आपला बटाटा छान किसून झालाय. याला आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे व घट्ट पिळून घ्यायचे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतला एक मिक्सरचं पॉट, त्यात टाकायचा आपल्याला एक वाटी रवा. हे बघा, त्यात टाकायचे आपल्याला दही. यात टाकूया आपण अर्ध वाटी पाणी. हे बघा, आपण मिक्सरमधून फिरून घेऊया बॅटर. बघा आपलं बॅटर छान तयार झालंय मस्त. तर चला याला एका भांड्यात काढून घेऊया. तर बघा या नाश्त्यासाठी आपण 2 मिरची कापून घेणार आहे. बारीक अशी कट लावून घ्यायची आहे. हा चवीला फार छान लागतो आणि पटकन असा बनणारा नाश्ता आहे. घरात सहसा रवा असतोच. तर बघा आपण मिरची कापून घेतली आहे. टाकूया यात मिरची. 2 मिरची कापली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवे असल्यास तुम्ही जास्त पण मिरची कापू शकता. यात टाकायचा आपल्याला एक छोटा कांदा व आपण किसलेला एक बटाटा. हे बघा स्वच्छ धुवून घेतलाय. थोडी टाकूया कोथिंबीर, आणि चव फार छान लागते. तुम्हाला यात जर गाजर वगैरे जर हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आपली कोथिंबीर पण छान चिरून झाली आहे. यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. हवे असल्यास तुम्ही यात वाटाणे पण टाकू शकता. माझ्याजवळ आहेत, मी 10 ते 15 वाटाणे टाकले आहे. याला छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हेल्दी असा नाश्ता आहे. हे बघा आपलं छान मिक्स करून झालंय. यात टाकायचं मी मिक्सरच्या भांड्यातून ज्याने आपण वाटून घेतले होते ते पाणी थोडेसे.
छान असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं बॅटर छान तयार झालंय. याला 2 ते 3 मिनटं आपण छान फेटून घेऊया. यात टाकायचे आपल्याला थोडे तेल, 1 छोटा चम्मच. परत याला फेटून घ्यायचे. यात टाकूया आपण 1 चिमूटभर इतका खाण्याचा सोडा, मिठा सोडा. हे बघा, एका चिमटीत बसेल एवढाच सोडा टाकायचा आहे. याला एकदा परत छान फेटून घ्यायचं आहे व पुढील कृतीकडे वळूया. झालं आपलं फेटून. घेतला आहे डोश्याचा तवा, आपण गॅस पेटून घेऊया. यावर टाकूया 1 छोटा चम्मच तेल. कमी तेलात असा नाश्ता बनवायचा आपल्याला. हे बघा, याला छान थोडे पसरून घेऊया. या अगोदर तुम्ही असा नाश्ता बनवला का? गॅसचा पॉवर थोडा कमी करूया. तेल आपले तापले. हे बघा, आपलं बॅटर आपल्याला टाकायचं आहे छोट्या छोट्या ह्याच्यात. तुम्हाला जसा आकार पाहिजे त्या आकाराप्रमाणे तुम्ही असे छान गोळे बनवून घ्या. हा नाश्ता छान क्रिस्पी होतो. हे बघा, आपले टाकून झाले. यावर आपण ठेवूया झाकण. याला 2 मिनटं मंद आचेवर होऊ देऊया, नंतर परतून घेऊया. हे बघा, छान असे शेकून झाले आपले. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, छान असा कलर आलाय, मस्त असा नाश्ता तयार झालाय. बघा किती स्पॉन्जी झालाय. तर चला, याप्रमाणे आपण सर्व बॅटर टाकून घेऊया. परत आपल्याला थोडे तव्यावर तेल टाकायचे आहे, पसरून घेऊया. याप्रमाणे पसरून घ्यायचे. परत याला झाकून ठेवूया. 3 मिनटं झाकून ठेवूया. बघूया आपण झाले का परत. वा, छान असे शिजले. चला याला पलटून देऊया.
तर हे बघा, या प्रकारे आपलं सर्व शिजून तयार झालं आहे. नाश्ता रव्यापासून झटपट असा बनणारा नाश्ता आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटून घेऊया. आपल्याला याला द्यायचं आहे तडका. असे पण खाऊ शकता, पण मुलांना थोडा चटपटीत असा स्वाद पाहिजे, त्यामुळे आपण देऊ याला तडका. गॅस पेटून घेतली आहे. यात टाकायचे आपल्याला बिलकुल थोडे असे तेल. बघा, आपले तेल छान गरम होत आले आहे. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत हे मला कॉमेंटद्वारे सांगा. चला हे बघा, तेल तापले आपले. यात टाकूया आपण जिरे. यात टाकायची आपल्याला थोडी मोहरी. यात टाकू थोडा हिंग. गॅसचा पॉवर कमी करूया. गॅस बंद करून देऊया. यात टाकायचं आपल्याला थोडंसं लाल तिखट, काश्मीरी तिखट. यात टाकून द्यायचे आपल्याला आपण बनवलेला नाश्ता. छान असं पलटून घ्यायचं आहे. थोडे टाकायचे वरून थोडे चवीनुसार मीठ आणि यात टाकू आपण थोडा चाट मसाला, म्हणजे चव फार छान लागेल. याला छान परतून घेऊया. हे बघा, छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपला नाश्ता छान तयार झाला आहे, सर्व मिक्स करून झाला आहे. तर चला याला सर्व करूया. हे बघा, चटकदार चटपटीत असा आपला नाश्ता तयार झाला आहे. हे बघा किती सुंदर असा दिसतोय, खायला पण यम्मी आहे. त्यासोबत मी घेतली आहे ग्रीन चिली सॉस. आणि हे बघा, हा आतून बघा किती सॉफ्ट आहे आणि स्पॉन्जी आहे. हे बघा. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.